विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रुद्रविदग्धय महागणपतये नमो नमः. चिन्त्या समर्पयामि, आद्यं समर्पयामि. महागणपतये नमो नमः. अर्घं समर्पयामि. विघ्नान् शमयन्तु. सर्वान् वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्राणि समर्पयामि. उपवस्त्रार्थे यज्ञोपवीतार्थे अक्षतान् समर्पयामि.
शुभारंभ झालेला आहे या भूमिपूजन सोहळ्याचा.
नमो नमः. क्षोदिष्ठाय स्मरामय नमः. नमो नमः. सर्वस्मै तदनति सर्वा
खानान दिला तर ये.
महापुरुष देवता महाराज आपल्या पुढे भावाने सोडून या ठिकाणी वायरी भूताची त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीची जी काय या ठिकाणी इमारत बांधणीच्या कार्याला सुरुवात करत आहेत, त्या प्रत्यर्थे या ठिकाणी राणे साहेब यांच्याकडून आपले भूमिपूजनाचे यथाविधी यथाशक्ती सेवा करून सेवा केलेले मान्य करून घ्या. यामध्ये नकळत चूक अपराध घडत असेल तर क्षमा मागता त्यांना क्षमा करा. मनोभावे भक्तिभावे यथाविधी यथाशक्ती या ठिकाणी भूमिपूजन कार्यक्रम केलेला आहे, तो मान्य करून घ्या. यावर राजीखुशी राहून लवकरात लवकर ही आपली इमारत परिपूर्ण करून दाखवा. कुठल्याही प्रकारचे विघ्न संकट येत असेल, अडचण असेल तर परिहार करा. कृपादृष्टी ठेवा, कृपाछाया ठेवा आणि अशीच आपली उत्तरोत्तर सेवा दाखवा.
श्रीफळ देऊन सरपंच भगवानजी लुडबे यांच्या हस्ते स्वागत होत आहे.
कार्यक्रमासाठी, भूमिपूजनासाठी आपण आज इकडे सगळे जमलो. खरं तर आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मी त्या ह्याची टिप्पणी बघत होतो ग्रामपंचायतीच्या सगळ्या कामाची, तर खरं तर हे काम 5-6 महिन्यातच पूर्ण झालं पाहिजे, 11 महिन्याची गरजच नाही. तर तुम्ही ती 5-6 महिन्यातच पूर्ण करा. एक दर्जेदार इमारत, त्याच्यामध्ये सुसज्ज सगळं काय आतमध्ये सोयीसुविधा असल्या पाहिजे, कामाच्या सोयीसुविधा, आणि लवकरात लवकर ती हँडओव्हर करा. म्हणजे काम ग्रामपंचायत, ग्रामपंचायत म्हणजे एका गावाची ती मंत्रालय असतं, ते मंत्रालयाच्या त्याच्यातून कामकाज चालतं, गावाचं काम चालतं. म्हणून लवकरात लवकर एक 5-6 महिन्यामध्ये आम्हाला ह्या इमारतीचा हँडओव्हर द्या, म्हणजे लवकरात लवकर त्याची सुरुवात होईल. आमदार झाल्यानंतर जवळपास 5-5.5 महिने झाले आणि जे मी निवडणुकीला म्हटलं होतं की एकदा निवडणूक झाली की कसलंही राजकारण, मी तेव्हाही प्रचाराला कोणावरही टीका केली नव्हती, कोणावरही टीका केली नाही. मी काय करणार एवढंच मी फक्त सांगत होतो. आजही मी कोणावर टीका करत नाही जोपर्यंत कोण माझ्यावर टीका करत नाही नाव घेऊन.
माझा विषय आहे की जे 10 वर्षात घडलं नाही, जो या मतदारसंघाला न्याय मिळाला नाही, तो या मतदारसंघाला न्याय मिळावा म्हणून आणि लवकरात लवकर ती हँडओव्हर करा. म्हणजे काम ग्रामपंचायत, ग्रामपंचायत म्हणजे एका गावाची ती मंत्रालय असतं, ते मंत्रालयाच्या त्याच्यातून कामकाज चालतं, गावाचं काम चालतं. म्हणून लवकरात लवकर एक 5-6 महिन्यामध्ये आम्हाला ह्या इमारतीचा हँडओव्हर द्या, म्हणजे लवकरात लवकर त्याची सुरुवात होईल. आमदार झाल्यानंतर जवळपास 5-5.5 महिने झाले आणि जे मी निवडणुकीला म्हटलं होतं की एकदा निवडणूक झाली की कसलंही राजकारण, मी तेव्हाही प्रचाराला कोणावरही टीका केली नव्हती, कोणावरही टीका केली नाही. मी काय करणार एवढंच मी फक्त सांगत होतो. आजही मी कोणावर टीका करत नाही जोपर्यंत कोण माझ्यावर टीका करत नाही नाव घेऊन. माझा विषय आहे की जे 10 वर्षात घडलं नाही, जो या मतदारसंघाला न्याय मिळाला नाही, तो या मतदारसंघाला न्याय मिळावा म्हणून वाटेल त्या टोकाला, वाटेल ते जे करावं लागेल ते सगळं माझ्या हातातून व्हावं, हा तो प्रयत्न आहे. त्याच्या पलीकडे मला त्याच्यातून काही प्रसिद्धी मिळावी, मीडियावाल्यांनी माझी बाईट घ्यावी, मी त्या भानगडीतच नाही. माझा हा मतदारसंघ 10 वर्ष रिकामा पडलाय, काही मिळालं नाही. मला 2 अधिवेशनं मिळाली, नागपूरचं अधिवेशन तर 5 दिवसाचं होतं. त्या 2 अधिवेशनामध्ये मला जाणवलं की हा मतदारसंघ नकाशावर आहे की नाही हे तिकडच्या कुठल्या अधिकाऱ्यांनाच माहीत नाही. इकडे पण द्यावं लागेल. एका बाजूला kankavali, एका बाजूला sawantwadi. विकासाचा निधी हा समजा जर तिकडेच वळत असेल तर माझ्या या मतदारसंघाने काय वाईट केलंय कोणाचं? आणि म्हणून जेव्हा ही परिस्थिती राजकीय बदलली, शिवसेनेमध्ये मला संधी मिळाली आणि शिवसेनेचा आज आमदार म्हणून आज मी तुमच्याकडे इथे उभा आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 10 वर्षानंतर निलेश राणेला माझ्या या मतदारसंघाच्या लोकांनी संधी दिली, ते मी उभा आयुष्यात तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि म्हणून जेवढं वाटेल ते करता येईल तेवढं मी सगळं करणार. जसं आज सामंत साहेब बोलले त्यांच्या मनोगतामधून, सामंत साहेब तुमच्या मागे तर मी अशी माणसं ठेवली आहेत की सामंत साहेब माणसं ठेवली आहेत म्हणजे काय, लक्ष ठेवायला नाही तुमच्यावर, पूर्ण ऐकून घ्या. अशी माणसं ठेवली आहेत की सामंत साहेब जिथे शब्द देतील तो शब्द त्यांनी परत एकदा आपल्याला सांगायला नको, तो तसाच पूर्ण झाला पाहिजे. याच्यासाठी, कारण का आमचे कॅप्टन आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते त्यांचा शब्द कुठे पडता कामा नये, त्यांना कुठे असं बॅकफूटवर येता कामा नये, ही जबाबदारी आम्ही घेतली की कुठलंही काम जर मंजूर करायचं असेल तर ते जिथे शब्द देतात तिथे आपला माणूस ऑटोमॅटिकली त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन ते ते शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही ती प्रोसिजर फॉलो करतो. आणि साहेब हे असंच राहणार, तुम्ही जिथे जिथे शब्द द्याल तिथे निलेश राणे 100% पूर्ण करणार, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने खात्री देतो.
ही सगळी कामं जी आपण आज उल्लेख केली, खरं तर आपल्या मतदारसंघासाठी एक फार मोठी घोषणा महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनीच केली. देवबागसाठी 158 कोटीचा निधी हा पहिल्यांदा मी 10 वर्षाच्या सभागृहाच्या मी लायब्ररीत जाऊन बघितलं, कधी अर्थमंत्र्यांनी kudal malvan मतदारसंघाचं नावच घेतलं नाही, ते पहिल्यांदा घेतलं आणि त्याच्यासाठी 158 करोड रुपये तिकडे त्यांनी मान्य करून दिले. स्मशान शेडचा इथे विषय निघाला, ट्रान्सफॉर्मरचा विषय निघाला, तुम्हाला रस्ता कम बंधाऱ्याचा विषय निघाला, अजून काय आठवतंय तेही सांगा.
अकृषित अकृषित दंडात्मक.
हा, अकृषिकचा तो विषय माझ्या लक्षात आहे, त्याच्यासाठी आपण मीटिंग घेऊन तो पण विषय मी 100% निकाली लावूनच तुम्हाला देतो. त्यासाठी एक वेगळी मीटिंग आपल्याला लावतो. तोपर्यंत माझं मनोगत संपत असेपर्यंत आपल्याला काय आठवत असेल तर माझं भाषण थांबवा आणि आपण सांगावं. एक जेव्हा इमारत ही तयार होईल, कारभार चांगला पारदर्शक व्हावा, त्यासाठी माझी कुठे गरज असेल, कारण का जसं मी म्हटलं ग्रामपंचायतीचा सगळा कारभार हा या इमारतीतून होणार आहे, तर तो दर्जेदार व्हावा, दिमागदार व्हावा आणि गावाच्या विकासासाठी व्हावा, एवढीच फक्त आज या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आपण या कार्यक्रमाला आपण आम्हाला बोलवलं, मान सन्मान बी दिला, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.